पवित्र देश आहे किंवा त्यांच्या दृष्टीने मक्का आणि मदिना ज्या ठिकाणी आहे त्या सौदी अरेबियामध्ये सर्वोच्च पुरस्कार मोदींना दिलेला आहे त्या अर्पस्थानामध्ये ज्या कुवेत मध्ये जॉर्डन मध्ये दुबई मध्ये सगळे प्रमुख पुरस्कार जे मोदींना दिलेला मोदींचा गौरव केलेला आहे मोदींच्या राज्यामध्ये सर्व सुखी आहेत सात साथ विश्वास आणि सबका वरती करायचे पूर्ण इकडच्यांनी पण उभं राहिलेल्यांनी हात वरती करा दोन्ही मोठी आवळा जय श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सोलापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय तानाजी सावंत साहेब मनसेचे नेते आमचे मोठे बंधू दिलीप बापू धोत्रे या ठिकाणी उपस्थित भैरवनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना श्री प्रशांतजी गिट्टे विनायकजी महेंद्रकर प्रशांतजी इंगळे अमरभाऊ कुलकर्णी कुलकर्णी शशिकांतजी पाटील सागरजी लोकरे संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र <laughs> मित्रांनो ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्यावेळेस तुमचं आमचं दैवत गेली पाचशे वर्षामध्ये तंबू मध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं भव्य बांधलं गेलं त्यावेळेस ही निवडणूक होती आपल्या सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला एक कर्तबगार या ठिकाणी एक कर्तृत्वान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी हो त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या उंचीला नेऊन पोहोचवला मित्रांनो या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काय दिलाय आपण ज्यावेळेस पंढरपूर कडून पुण्याला जायला निघतो त्यावेळेस आळंदी पासून पंढरपूर पालखी मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला या पंढरपूरला जोडणारा त्या ठिकाणी तुकोबरायाचा पालखी मार्ग हजारो कोटीचा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला आपण जर पाहिलं तर मंगळवेडावरून जो आपण सोलापूरला जातो तो रस्ता सुद्धा मोदीजींनी दिला मित्रांनो इतकंच काय तर या पंढरपूरला मोदीजीने दिलात्तर वर्ष या जिल्ह्यातील नेत्यांनी खुर्च्या उभवल्या परंतु पंढरपूर फलटण जो माळशिरस वरून रेल्वे मार्ग येतो तो रेल्वे मार्गही करू शकले नव्हते प्रधानमंत्री मोदीजीने आणि राज्य सरकारने या ठिकाणी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाला सुद्धा मंजुरी दिली मित्रांनो हे मोदीजींच्या काळामध्ये झालं मित्रांनो आपल्याला सांगताना आनंद होतोय या ठिकाणी सोलापूर जिल्हा हा मोठा जिल्हा आहे परंतु दुर्दैवानं गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे साहेबांनी खासदार झाले आमदार झाले मंत्री झाले मुख्यमंत्री झाले केंद्रीय गृहमंत्री झाले परंतु या सोलापूर जिल्ह्याला या ठिकाणी यांनी विमानतळ करू शकले नव्हते मोदीजींनी त्या ठिकाणी सत्तेत आले आणि सोलापूरच्या विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात आहे येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सोलापूरचं विमानतळ सुद्धा सुरू होत मित्रांनो हे नरेंद्र मोदीजींचं कर्तृत्व आहे मित्रांनो मित्रांनो एक ऊसतोड कामगाराचा मुलगा एक सामान्य परिवारामध्ये जन्माला आलेला माझ्यासारखा कार्यकर्ता संघर्षातून इथपर्यंत आलाय आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की मी या ठिकाणी संघर्षातून पुढे आलेलो कार्य करताय माझे वडील आमदार खासदार माझे मुख्यमंत्री किंवा माझे उपमुख्यमंत्री नव्हते माझे वडील किंवा माझे काका कुणी त्या ठिकाणी सत्तेमध्ये नव्हते माझ्या माय बापाने ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढवली नाहीये या ठिकाणी संघर्षाने कष्टाने इतपणे आलेलो कार्य करताय एक शेतकऱ्याचा मुलगा खासदार व्हायला लागलाय त्यामुळे लो काही लोकांना मळमळ होणं ठीक आहे काही लोक माझा अपमान करतायत काही लोक मला त्या ठिकाणी अतिशय उर्मट भाषा मध्ये बोलतात मित्रांनो ही पंढरपूरची स्वाभिमानी जनता आहे आणि पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेनं दोन हजार नऊ ला जे कोणी आज अतिशय उर्मट भाषेमध्ये मला शिवाय देत मला ज्या ठिकाणी अतिशय माझा अपमान करतायत या पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेने दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी पंढरपूरची जनता काय करते हे दाखवून दिलेला आहे मित्रांनो स्वर्गीय भारत नानाला त्यांच्या स्मृतीला अभिमान अभिवादन करतो मित्रांनो या तालुका मंगळवेढा तालुक्याची स्वाभिमानी जनता निश्चित संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहते त्यामुळं माझी विनंती आहे मित्रांनो मी या ठिकाणी आदरणीय स्वर्गीय पंतांच्या स्मृतीला स्वर्� सुद्धा मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये एक सामान्य परिवारातला कार्यकर्ता एक ज्या संघर्षाने पुढे आलेला कार्यकर्ता निवडणूक लढवतोय शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतोय माझी तुम्हाला विनंती आहे की माझी विनंती आहे तुम्ही मला पाच वर्ष खासदार करा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो या सोलापूर जिल्ह्याला पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाण्याची धमक माझ्यामध्ये जा आहे मित्रांनो मी माळशिराज तालुक्याचा आमदार आहे तुमच्या सगळ्यांची पाहुणे राहू मित्र परिवार माळशिरस तालुक्यात विचारा आमदार राम सातपुते काय मित्रांनो कुणाला माळशिराज तालुक्यामध्ये विचारा आमदार राम सातपुते काय मित्रांनो आमदार राम सातपुतेने त्या ठिकाणी प्रस्थापिताच्या बंगल्यावर जाऊन त्या ठिकाणी मुजरा घातला नाही म्हणून काही लोकांच्या त्या ठिकाणी काही लोकांना मळमळ व्हायला लागली आहे जवा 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 हजार मी माळशिरस तालुक्यामध्ये जवळ कोटी पेक्षा जास्त रुपयाचा निधी माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये विकासासाठी आणला म्हणून काही लोकांना त्रास व्हायला लागलाय मित्रांनो माझ्या माळशिरस तालुक्याची बावीस गाव दुष्काळी होते कधी त्या ठिकाणी पाणी आलं नाही परंतु मी त्या बावीस गावाला पाणी आणण्यासाठी फडणवीस साहेबांना शब्द टाकला एकनाथ शिंदे साहेबाला शब्द टाकला नऊशे सदोतीस कोटी रुपयाचं टेंडर त्या ठिकाणी निघलं भविष्यात काम सुरू होईल मित्रांनो मित्रांनो <प्थाँगाने> या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आपण कुणालाही माळशेरा तालुक्यातल्या सामान्य जनतेला फोन करा राम सातपूत एक आहे हे तुम्हाला जनता सांगेल मित्रांनो या ठिकाणी आपला मनसेचा कार्यकर्ता कुंडलिक मगर आहे कुंडलिक राजे मगर आमच्या माळशिरस तालुक्याचा तुम्ही कुणालाही विचारा की माळशिरस तालुक्यामध्ये मी काम कसं केलंय एक कार्यकर्ता म्हणून काम केलंय सावंत साहेब आपण त्या ठिकाणी राज्याच्या मंत्र्या तुमच्याच मदतीने मी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या तीन हजार लोकांचे एक लाखापासून पंचवीस लाख रुपयाचे ऑपरेशन मोफत केले मित्रांनो दिवस रात्र लोकांसाठी उभा राहिलेलो मी कार्यकर्ता अनेक समाजाचे प्रश्न मी सभागृहामध्ये उठवले मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो वडार समाजाचा प्रश्न असो लोणारी समाजाचा प्रश्न असो कुळी समाजाचा प्रश्न असो या छोट्या छोट्या घटकाला न्याय भेटला पाहिजे याचा आवाज मी विधानसभेत उठवला सारखा जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलोय तुमच्यासारखा एसटीने येऊन जाऊन मी माझं कॉलेज पूर्ण केलं आहे माझी तुम्हाला विनंती आहे ही निवडणूक एका राजकन्याच्या विरोधात शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतो मित्रांनो सोन्याचा चमचा तोंडात घेऊन हा रामसात कुठे जन्माला आलेला नाही या माझ्या आई वडिलांनी या सोलापूर जिल्ह्याच्या मातीमध्ये ऊस तोडायचं काम केलं मित्रांनो एका ऊस तोड कामगाराचा मुलगा खासदार होतोय म्हटल्यावर काही लोकांना त्रास होतो आम्ही ग्राह्य करू ना मित्रांनो विरोधकांनी केलेल्या टिकेला मी उत्तर देत बसणार नाही परंतु तुम्हा सगळ्यांना या पांडुरंगाच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी शब्द देतो की मित्रांनो माझ्या आई वडिलां या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार म्हणून काम, काम केलंय तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की येत्या पाच वर्षामध्ये मी त्या ठिकाणी तुमचा सगळ्यांचा सालगडी म्हणून या सोलापूर जिल्ह्याची सेवा करेल तुमचा खास का माणूस म्हणून सेवा करेल हा मी मित्रांनो शब्द देतो माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या सात तारखेला हिंदुस्थानच्या प्रधानमंत्र्यांना ज्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये गोर गरीब सामान्य वंचित घटकाचा विकास झाला त्या मोदीजींच्या मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण या सोलापूर जिल्ह्यातून मला मतदान करावं आदरणीय राजसाहेबांनी भूमिका स्पष्ट केली या हिंदुस्थानला मोदीजींशिवाय पर्याय नाहीये या भारतामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत या, या हा देश सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींशिवाय पर्याय नाहीये हे मानून देशासाठी देशाच्या हितासाठी जस जेव्हा जेव्हा हिमालय अडचणीत येतो तेव्हा आपला सह्याद्री धावून जातो राज साहेबांनी भूमिका घेऊन मोदीजींच्या मागे पूर्ण मंत्र्याची ताकद उभा केली मी सर्व नेत्यांचे मान्य राजसाहेबांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो मित्रांनो इथे सात तारखेला चिन्हा समोरील पटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावे ही मी विनंती करतो मित्रांनो उद्या हिंदुस्थानचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी सोलापूरच्या हवन हो मैदानावर दुपारी साडे वाजता येत आपल्या सगळ्यांना भेटायला माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो या देशाने नेहरू पाहिले या देशाने इंदिरा गांधी पाहिल्या या देशाने राहुल गांधी सोनिया गांधी सगळे पाहिले राजीव गांधी पाहिले परंतु देशाच्या इतिहासामध्ये असे प्रधानमंत्री आहेत जे त्या ठिकाणी सामान्यांच्या घरामध्ये जन्माला आले आणि सामान्यच्या विकासासाठी अठरा अठरा तास काम करतायत त्या मोदीजींच्या स्वागताला तुम्ही सगळ्यांना यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र